नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, आपण ही दृश्य जी पाहतो आहोत ती रक्षा खडसे आणि एकनाथ खडसे यांच्या संदर्भाने आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. रक्षा खडसे यांच्या विजयासाठी प्रयत्न करणार असल्याचं एकनाथ खडसे यांचं सुतोवाच आहे. रक्षा खडसे या सून आहेत, सून म्हणण्यापेक्षा मुलगीच आहे, कुटुंबातील सदस्य आहे. त्यांना मतदारसंघातूनही चांगला प्रतिसाद मिळतोय. रावेर लोकसभा मतदारसंघात भाजपच्या उमेदवार रक्षा खडसे यांनी गुरुवारी अर्ज भरण्यापूर्वी सासरे ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांचे आशीर्वाद घेतले. यावेळेस खडसे यांनी सून नव्हे तर मुलगी आहे असं रक्षा खडसे यांच्या विजयासाठी प्रयत्न करणार असल्याचं सांगितलं. मुक्ताईनगर येथील निवासस्थानी एकनाथ खडसे यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. रक्षा खडसे यांनी दहा वर्षात लोकसभा सभागृहात व मतदारसंघात चांगलं काम केलं आहे. रक्षा या सून आहेत, सून म्हणण्यापेक्षा मुलगीच आहे, कुटुंबातील सदस्य आहे. त्यांना मतदारसंघातूनही चांगला प्रतिसाद मिळतोय. आपला भाजप प्रवेश अद्याप झाला नसला तरी आपण भावी काळात भाजपमध्ये प्रवेश करणार आहोत. त्यामुळे रक्षा खडसे यांच्या विजयासाठी आपण प्रयत्न करणार असल्याचं खडसे यांनी स्पष्ट केलं. अर्ज भरण्यापूर्वी रक्षा खडसे यांनी समोर कुणी जरी उभे असले तरी या निवडणुकीकडे जनता विकासाच्या दृष्टीने बघते असं सांगितलं. अर्ज भरण्यापूर्वी स्मिता वाघ काय म्हणाल्यात तर महायुतीतर्फे भाजपच्या उमेदवार स्मिता वाघ यांनी जळगाव मतदारसंघातून अर्ज भरण्यापूर्वी देवदर्शन घेतलं, मोठ्यांचे आशीर्वाद घेतले. त्यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. नरेंद्र मोदींसारखे नेतृत्व सरकारला पक्षात काम करण्याची संधी मिळाली तर यापेक्षा मोठं काही नाही असं त्यांनी यावेळेस नमूद केलेलं आहे.